अर्ध्या रात्रीचा प्रसंग होता. रोजच्याप्रमाणे एक वृद्ध माणूस दारूच्या नशेत डुलत आपल्या घराच्या दिशेने जाणाऱ्या गल्लीमधून जात होता. रस्त्यात एक खांबाची लाईट चालू होती. त्या खांबाच्या खाली एक 15 ते 16 वर्षाची मुलगी, जी जुने फाटके कपडे घालून घाबरलेली होती, आपले अश्रू पुसत उभी होती. जसेच त्या वृद्धाची नजर त्या मुलीकडे गेली, तो क्षणभर थबकला. ती मुलगी कदाचित उजेडाच्या आशेने त्या खांबाला जवळजवळ चिटकून उभी होती. तो वृद्ध तिच्या जवळ गेला आणि हलणाऱ्या जिभेने विचारले, "तुझं नाव काय आहे? तू कोण आहेस आणि इतक्या रात्री इथं काय करते आहेस?" ती मुलगी शांतपणे भीतीने भरलेल्या नजरेने कुठेतरी दूर पाहत होती. वृद्धानेही तिकडे पाहिले, जिकडे ती पाहत होती. आणि तिथे चार तरुण मुलं तिच्याकडे टक लावून पाहत होती. त्यातील एकाला तो वृद्ध ओळखत होता. त्या मुलाने त्या वृद्धाला पाहताच लाजून आपले साथीदार घेऊन तिथून काढता पाय घेतला. मुलगी अजूनही त्या वृद्धाच्या नशेमुळे साशंक होती. पण थोडी हिंमत एकवटून तिने सांगितलं, "माझं नाव रूपा आहे. मी अनाथ आश्रमातून पळून आले आहे. आज रात्री ते लोक मला कुठेतरी पाठवणार होते." वृद्ध: "काय बोलतेस? आता कुठं जाणार आहेस?" मुलगी: "माहीत नाही." वृद्ध म्हणतो, "चल, माझ्या घरी येशील?" मुलीच्या मनात असंख्य विचार सुरू होतात. हा माणूस दारूच्या नशेत आहे. अर्धी रात्र झाली आहे. वरून हा काही फारसा सोज्वळही वाटत नाही. वृद्ध म्हणतो, "शेवटचं विचारतो, माझ्या घरी येशील? कायमसाठी?" त्या घनदाट काळोखात हरवलेल्या आपल्या नशिबाला शरण गेलेल्या त्या मुलीने शेवटी सर्व काही देवाच्या हाती सोडले आणि हलक्या आवाजात उत्तर दिले, "होय." त्या वृद्धाने क्षणाचाही विलंब न लावता तिचा हात घट्ट पकडला आणि वेगाने तिला जवळजवळ फरफटतच आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागला. तो इतक्या नशेत होता की त्याला व्यवस्थित चालताही येऊ शकत नव्हते. कसंबसं तो आपल्या मातीच्या छोट्या कच्च्या घरापर्यंत पोहोचला आणि दार वाजवले. थोड्याच वेळात त्याची पत्नी बाहेर आली. तिने काही विचारायच्या आधीच त्या वृद्धाने आनंदाने सांगितले, "हे घे, हिला सांभाळ. आपल्यासाठी मुलगी घेऊन आलोय. आता आपल्याला वंध्य म्हणणार नाहीत."
आजपासून आपणही लेकरंवाले झालो. पत्नीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने त्या मुलीला आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळले. तर कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी कथा? आवडली असेल तर नक्की कथेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.